नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता चौथी परिसर अभ्यास एक प्रकरण एकोणीसावे Majhi AnandDai Shala swadhyay संपूर्ण उत्तरासहित पाहणार आहोत. चला तर मग स्वाध्यायाला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक एक अ, दोन तीन वाक्यात उत्तरे लिहा. एक, शाळेत शिकण्याबरोबर आपण इतर कोणत्या गोष्टी करतो? उत्तर, शाळेत शिकण्याबरोबर आपण खेळ खेळतो, एकत्र डबे खातो, स्नेहसंमेलनाच्या कार्यक्रमात आणि सहलीत सहभागी होतो, वर्ग स्वच्छ ठेवायला आणि वर्गात सजावट करायला एकमेकांना मदत करतो, एकमेकांच्या मदतीने अभ्यासही करतो. दोन, शिकण्यातील आनंद कशामुळे वाढतो? उत्तर, शाळेतील मित्रमैत्रिणींच्या बरोबरीने अभ्यास करताना आपल्याला आनंद मिळतो. एकमेकांच्या विविधतेबद्दल आदर बाळगून एकमेकांना मदत करीत आणि एकमेकांची मदत घेत शिकल्याने शिक्षणातील आनंद वाढतो. अशा रीतीने विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आ, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. एक, एकमेकांना मदत केली की कोणत्याही गोष्ट यशस्वीपणे करता येते. रिकामी जागा आहे मदत. दोन, शाळेत शिकण्याचा आनंद प्रत्येक मुलामुलीला मिळाला पाहिजे. रिकामी जागा आहे मुलामुलींना. अशा रीतीने विद्यार्थी मित्रांनो, आपला स्वाध्याय इथे संपला. भेटूया अशा नवीन नवीन स्वाध्यायामध्ये. तोपर्यंत लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.